आता विधानसभेच्या तोंडावर म्हणजे तुका पॉलिसी चालू आहे.
अशोकराव चव्हाण जोपर्यंत जेव्हापासून आलेले आहेत भोकर शहरामध्ये विकास केलेत, मात्र विकासाच्या नावावर भ्रष्टाचार हे करणं.
मागील 15 ते 20 वर्षापासून तुमची जी ही राजकीय अराजकता माजवणे, पैसा कमवणे, तुम्हाला धोका निर्माण झाला की दुसऱ्या पक्षामध्ये तुम्ही विलिनीकरण करणे आणि गोरगरिबांचे आश्वासन तुम्ही कुठेतरी नष्ट करणे, ही जी तुम्ही राजकीय अराजकता माजवलेली आहे तालुक्यामध्ये, हे सर्वसामान्य लोकांना आता मान्य नाही.
मागील अनेक वर्षापासून अनेकांनी नेतृत्व केलं आहे, पण Ashok chavan यांनीच विकासाची कामे आणली. अशोकरावजी चव्हाण यांची कन्या निवडून येणे अपेक्षित आहे.
आपण आहोत सध्या नांदेड जिल्ह्यातील bhokar vidhan sabha मतदारसंघात. या मतदारसंघाने राज्याला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत. Ashok chavan यांचा बालेकिल्ला म्हणून bhokar vidhan sabha मतदारसंघाची ओळख आहे. आपण सध्या आहोत bhokar vidhan sabha मतदारसंघात आणि या विधानसभा मतदारसंघाच्या नेमक्या काय समस्या आहेत, bhokar vidhan sabha मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज बातचीत करणार आहोत आणि आढावा घेणार आहोत या मतदारसंघातील नेमक्या काय समस्या आहेत, कितपत विकास या मतदारसंघाचा झालेला आहे. आपल्यासोबत bhokar vidhan sabha मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक आहेत. काय सांगाल, थोड्याच दिवसामध्ये विधानसभा निवडणूक लागणार आहे आणि या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व Ashok chavan आणि शंकरराव चव्हाण यांनी केलेलं आहे. काय वाटतं आपल्याला आणि काय नेमक्या समस्या आहेत?
नमस्कार, माझे नाव वसंत पंढरी जाधव, मी पिंपळोचा आहे. ह्या भोकर मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. अशोकराव चव्हाण साहेब आल्यापासून काही कामं झालेले आहेत, काही कामं रखडलेले आहेत. उदाहरणार्थ भोकर तालुक्यामध्ये शैक्षणिक बाब म्हणलं तर इथे पॉलिटेक्निकल नाही आहे. दुसरा विषय राहिला MIDCचा, आता विधानसभेच्या तोंडावर म्हणजे तुका पॉलिसी चालू आहे. समजा शैक्षणिक आहे, आरोग्य आहे, आरोग्याचं कालपरा उद्घाटन झालेलं आहे, पण आरोग्य देत असताना त्या कर्मचारी आहेत का? कर्मचारी अजिबात नाही आहेत. अनेक समस्या आहेत सर.
bhokar vidhan sabha मतदारसंघात अनेक समस्या आहेत. MIDCचा देखील प्रश्न आहे. आपल्यासोबत दुसरे काही युवक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, युवकांचे काय प्रश्न आहेत, काय नेमक्या मागण्या काय आहेत, विकास झाला का bhokar vidhan sabha मतदारसंघाचा?
भोकर शहरामध्ये विकासाचा प्रश्नपेक्षा भोकर शहरामध्ये भ्रष्टाचार खूप झालेला आहे. तहसील कार्यालयामध्ये भ्रष्टाचार, भोकर नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार, अशोकराव पंचायत समिती आहे. अशोकराव चव्हाण जोपर्यंत जेव्हापासून आलेले आहेत भोकर शहरामध्ये विकास केलेत, विकासाबद्दल कोणत्याही त्यांच्यावर प्रश्नचिन्ह नाही, मात्र विकासाच्या नावावर भ्रष्टाचार हे करणं. आज नगर परिषदमध्ये गुंठेवारीचा प्रश्न आहे, तहसीलमध्ये फेरफाराचा प्रश्न आहे, हे सर्व जे बोगस कामामध्ये भ्रष्टाचार केलेले आहेत यांच्यावर कुठंतरी अशोकराव चव्हाणांनी लक्ष घालून कुठंतरी यांना लगाम लावण्याची गरज आहे. विकास होते, विकासा मुद्दा म्हणजे आज शेतकरी येतात जातात, दिवसभर तहसीलमध्ये असतात, चक्कर मारतात, त्यांचे कोणतेच मुद्दे मानत नाही. येणं जाणं फक्त फिरवा फिरवी चालू आहे. कोणतेही अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नाही. आज आलं की उद्या सुट्टी, उद्या आलं की परवा सुट्टी, उपोषणं असतात. गुंटेवारीचे नगर परिषदेमध्ये जे झालेले गुंटेवारी आहे त्यामध्ये भ्रष्टाचार, नगरपालिकामध्ये भ्रष्टाचार, याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अशोकराव चव्हाण यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
जी काही राजकीय अराजकता आज भोकर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे, एकाच घराण्यामध्ये खासदारकी आणि आमदारकी मागील 20 ते 25 वर्षापासून असताना मागील अनेक दिलेले आश्वासने, मी मागचा भूतकाळ जास्त सांगत नाही. शैक्षणिक समस्या आत्ताच वसंत जाधव यांनी सांगितलेले आहे. इथे कोणतीही प्राथमिक शैक्षणिक व्यवस्था गाव सर्वसामान्यासाठी ग्रामीण भागामध्ये नाही आहे. मागील 15 ते 20 वर्षापासून तुमची जी ही राजकीय अराजकता माजवणे, पैसा कमवणे, तुम्हाला धोका निर्माण झाला की दुसऱ्या पक्षामध्ये तुम्ही विलिनीकरण करणे आणि गोरगरिबांचे आश्वासनं तुम्ही कुठेतरी नष्ट करणे, ही जी तुम्ही राजकीय अराजकता माजवलेली आहे तालुक्यामध्ये, हे सर्वसामान्य लोकांना आता मान्य नाही. सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, शोषितांना आणि इथे कष्टकऱ्यांना न्याय देणारा या ठिकाणी मतदारसंघामध्ये आता आमदार आणि खासदार पाहिजे. कारण सर्व लोक आता शिक्षित झालेले आहेत. आमची पिढी जरी गुलामीतून विचार करत असेल तर नवयुवकांना आता फक्त आणि फक्त न्यायाची बाजू पाहिजे.
Ashok chavan हेच तुम्हाला Ashok chavan आता त्यांची पिढी सुद्धा दुसरी पिढी sheeejaya chavhan येऊ पाहत आहे, त्यांना स्वीकारणार का तुम्ही?
मागील अनेक वर्षापासून अनेकांनी नेतृत्व केलं आहे, पण Ashok chavan यांनीच विकासाची कामे आणली आणि विकास केलेला आहे आणि विकासाची कामे सुरू आहेत. महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये असून महायुती सरकारनं लाडकी बहीणसारखी योजना आणली, लाडका भाऊ आणला योजना आणि PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना अनुदान मिळते. त्यामुळे bhokar मतदारसंघातून भाजपचे अशोकरावजी चव्हाण यांची कन्या निवडून येणे अपेक्षित आहे.
व्हायचे ते झालेले, पण एक आणखी चव्हाण.
विकास खूप झाला, आता महाविकास आघाडीच पाहिजे. कार्यकर्ते मोठे व्हावे अशोकराव साहेबांचे.
तुमचा येणारा आमदार तुमचा कोणता असावा, काय वाटतं?
येणारा आमदार सुशिक्षित, सर्वसामान्याचे कामं करणारा असावा, गोरगरिबाचे कामं करणारा. आज शेतकऱ्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कालचा पाऊस बघितला तुम्ही, कोणी लक्ष द्यायला तयार नाही राजकीय बोर्डात.
एवढा म्हणजे खूप प्रश्न बाकी आहेत. अनेक समस्यांना त्रासलेला आहे भोकर. भोकर विधानसभेचं सर्वात बेरोजगारी जी वाढलेली आहे, सर्वात मोठी बेरोजगारी, येणारा आमदार निश्चित प्रश्न सोडणार असावा.
पाण्याचा प्रश्न अजिबात सुटलेला नाही इथं. हां, आणि मी रेणापूर गावचा रहिवासी असून पूर्ण इथं आमचे दोन युवक, तरुण दोन युवक एक 3 दिवसापूर्वी सर पुराच्या पाण्यात वाहून गेलेत, पण अजिबात एकही लोकप्रतिनिधी येऊन गेला, नुसतं तोंडाला पानं पुसण्याचा प्रश्न आहे. अजिबात एकाने मदत केली नाही, शासकीय मदत केली नाही, अजिबात केली नाही सर. आणि आम्हाला पूर्ण जनतेमध्ये पूर्ण वेळ काम करणारा आमदार इथं भोकरला पाहिजे सर.
आज आपण भोकर विधानसभा मतदारसंघाचा हा आढावा घेतलेला आहे. अनेक समस्या इथे आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या 3 तालुक्याचा समावेश आहे. इथल्या नागरिकांच्या समस्या अजूनही कायम आहेत. अशोक चव्हाणांचा हा बालेकिल्ला जरी असला तरी येणारा आमदार जे आहे ते त्यांना सुशिक्षित आणि लोकांचे कामं सोडवणारा असावा अशा त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.